दुर्गे स्मृतार्ती हरसे नित्यम बुद्धिदा च विदुषाम त्वाम देवी विश्वभुवनाधिकृता वेदगर्भस्थिताराध्या. अर्थात हे दुर्गे, तुला सतत स्मरण करणाऱ्यांची सर्व वेदना आणि दुःख दूर होतात. तू विद्वान बुद्धिदायिनी आहेस. हे देवी, तू संपूर्ण विश्वाची अधिष्ठात्री आहेस आणि वेदांच्या गर्भात स्थिर असलेली योग्य रीतीने पूजनीय आहेस. आजच्या भागात आपण पाहणार आहोत की जगदंबेला दुर्गा या नावाने का संबोधतात. ब्रह्मदेवाच्या वरदानाने उन्मत्त झालेल्या दुर्गमसुराने जेव्हा भूतलावर अन्याय अत्याचार सुरू केले तेव्हा सर्वत्र कोलाहल पसरलेला होता. त्याच्या या कृत्यामुळे सगळीकडे दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली होती. तेव्हा देवता व मनुष्यांनी आई जगदंबेची साधना करून आई जगदंबेला या संकटातून सर्वांना तारण्यासाठी आवाहन केले. सर्व देवतांच्या व मनुष्यांच्या प्रार्थनेवर प्रसन्न होऊन देवीने सर्वांना दर्शन दिले व सर्वत्र जी भयंकर परिस्थिती निर्माण झाली होती ती दूर करून पुन्हा शांतता स्थापित केली. याबद्दल दुर्गमासुराला कळताच त्याने आपली सेना तयार करून तो युद्धासाठी निघाला. त्याच्याकडे एक अक्षोहिणी सेना होती. त्यानंतर देवी आणि दैत्य यांच्यात भयंकर युद्ध सुरू झाले. बाणांच्या वृष्टीने संपूर्ण सूर्यमंडळ झाकले गेले. बाण जेव्हा परस्पर समोर येऊन आदळत असत तेव्हा अग्निज्वाला प्रज्वलित होऊन ठिणग्या बाहेर पडत होत्या. धनुष्याच्या झंकाराने चारी दिशांना भयंकर आवाज येत होता. तेव्हा देवीच्या अंगातून अनेक उग्र शक्ती प्रकट झाल्या. कालिका, तारिणी, बाला, त्रिपुरा, भैरवी, रमा, बगला, मातंगी, त्रिपुरसुंदरी, कामाक्षी, तुळजा, मोहिनी, छिन्नमस्ता आणि दशसहस्त्रबाहुका अशा नावांची 32 शक्तिरूपे, नंतर 64 व शेवटी अनेक शक्तिरूपे प्रकट झाली. सर्वांच्या भुजा शस्त्राने सुशोभित होत्या. 10 दिवसात दुर्गमसुराची एक अक्षोहिणी सेना नष्ट झाली. नंतर 11व्या दिवशी दुर्गम स्वतः देवीसोबत युद्ध करण्यास सज्ज झाला. त्याने आपला रथ देवीच्या रथासमोर नेला. आता भगवती जगदंबा आणि दुर्गमसूर यांच्यात भयंकर युद्ध सुरू झाले. हे युद्ध मध्यान्हापर्यंत चालू राहिले. यानंतर देवीने 15 बाण सोडले. 4 बाण त्याच्या रथाच्या 4 घोड्यांना लागले. एक बाण सारथीला लागला. 2 बाणांनी दुर्गमसुराचे दोन्ही डोळे तर दुसऱ्या 2 बाणांनी त्याचे दोन्ही हात भेदले. एक बाण रथावरील ध्वजाला लागला तर 5 बाणां दुर्गमसुराच्या छातीत घुसले. अशा प्रकारे देवी जगदंबेने दुर्गमसुराचा संहार करून सर्व सृष्टीला त्याच्या जाचातून मुक्त केले. म्हणून देवीचे एक नाव दुर्गा देखील पडले. अर्थात दुर्गम या दैत्याचा संहार करणारी देवी दुर्गा. जो कोणी देवीच्या या दुर्गा नावाचे उच्चारण करतो तो नक्कीच मायेच्या बंधनातून मुक्त होऊन मोक्षप्राप्ती करतो, असे देवी भागवत पुराणातील स्कंद 7वा अध्याय 28 ते 29 यामध्ये वर्णित केलेले आहे. तर मंडळी, तुम्हाला या नामकथेबद्दल माहीत होते का? कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.